तर मित्रांनो, आपण आलेलो आहे पंढरपूरमध्ये. हे बघा, हे लोकेशन कुठलं आहे. सध्या विनायक भाऊ यांच्या डोक्यात एक नवीन वेबसिरीज चालू आहे लव्ह स्टोरीची. त्यांची स्वतःची लव्ह स्टोरी ते दावणार आहेत, का तर त्यांचं लव्ह मॅरेज झालेलं आहे. ते कसं झालंय, काय झालंय, हे सगळं तुम्हाला बघायला मिळेल विनायक दादा भानुसे यूट्यूब चॅनलवर. आज पहिला एपिसोड चालू आहे. आणि परी, तिचा आवाज बघा. परी
काय
काय म्हणते? वर तोंड कर. काय झालं तुला?
आजारी पडते.
आवाज लाव.
पप्पा पाणी बघा की.
पाणी बघा की.
हा.
काय खाल्लंय तुम्हाला सांग.
चॉकलेट.
चॉकलेट खाऊन खाऊन आवाज बदलला का? हा काय तर काय झालंय, गाडी बंद पडलेली सीन आहे इथं. आणि गाडी बंद पडल्याच्या नंतर इथं नजरभेट होणार आहे पूजाची आणि त्यांची. तर बघूया आता पुढं काय आहे. आणि तुम्हाला जर हे एपिसोड बघायचा असेल तर विनायक भानवसे ह्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. येणाऱ्या रविवारी येणार आहे एपिसोड सकाळी दहा वाजता. तर वातावरण खूप छान आहे बघा. आपण इथं एक
म्हणले भाऊ.
बघा, मी म्हणलं नाही, ह्यांचं स्वतःच काय नसतंय बघा.
हा, आपलं बोलणं झालं का? काय घ्यायचं, काय म्हणलं आपण?
अहो तुम्ही काय म्हणला होता विनायक दादा, मी ह्या दुकानाला जाणार, मी म्हणणार की दादा गाडी बंद पडली आहे, तुम्ही विचारणार काय झालं गाडीला,
मी दुकानला जाणार तर
हां
मी आबदलेलं दादा हे दुकानला गेलो पुन्हा, असं ठरलं होतं. मध्येच आता दुकानचं कॅन्सल केलं.
ठरलं का?
हां, आता बोलूया तिकडे बघतो. हा. धरा.
ओके. तर मित्रांनो,
ए बोलते समोसा सांगितलं आणि तू चहा नाही करतोय.
तिकडं ट्रॅकवर शूट होतं. हॉटेलमध्ये थोडासा सीन आहे, हॉटेलमध्ये आलेलो आहे. तर हॉटेलमध्ये चहा प्यायचा सीन आहे. तर संपलाय सीन आता, इथलं झालं, घरी जातोय आम्ही.
ए बोलते समोसा खायचा का विचारतोय आणि चहा समोसा सांगितलेला चहा. अरे बोलते समोसा. ए बोलते समोसा सांगितलेला आणि तीन कप चहा म्हणतोय, आणि चहावर भागवतोय.
ओके ओके. तर संपलाय सीन, त्यांना घरी पाठवलं. मग आता आम्ही तिकडे थोडासा सीन होता, थोडासा सीन होता, त्यामुळे इकडे आलोय.
आता आम्ही कोण चहा पिणार आहे? आता कोणी मी बी चहा पिणार आहे.
तर चला आता घरी जायचंय ना आता परत तिथून इथं जत्रा आहे, जत्रा पाळणं बिळणं बघूया आता.
पाळणा झोळणा सगळं जायचं तिथं.
हा व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तर मित्रांनो बघू शकता पाऊस चालू झालेला आहे आणि लाईट पण कुठं नाहीये दिसत. आणि प्लॅन असा होता की पंढरपूरमध्ये जत्रा आहे, पाळणं आहे, खेळणं आहे आणि एवढी नटून थटून बसलेली माणसाचा पूर्ण हापमूड झालेला आहे. तुम्हाला दाखवतो, एवढा उत्साह होता, एवढी अपेक्षा होती त्यांची, पण पूर्ण अपेक्षेवर अपेक्षा भंग झालेली आहे. बघू शकता. तर तुम्हाला काय वाटतं की बाबा तुम्हाला
आम्हाला असं वाटतं की तुम्हाला आम्हाला न्यायचं नव्हतं म्हणून तुम्ही पावसाला आमंत्रण दिलेलं आहे. ये बाबा, अजून जोरात ये पावसा.
खात नाही.
चल की, किती वेळ झालं वाट बघतोय, चल की. असं बघ नको.
परी येच.
ग बसा बर का, इथं काल चला चला म्हणलं तर तुम्ही नाही तर पाडा अगोदर लावला.
काल चला म्हणल्यावर नको म्हणला, गर्दीच हाय, ह्या हाय त्या हाय.
त्याला काय झालं, त्याला काय झालं?
त्याला होय परीला चारायला लागली म्हणून इशारा आला.
<laughs> तर मी काय म्हणतो, कालचा विषय काय होता बरं?
काल काय नव्हतं, तुम्हाला एडिटिंगला व्हिडिओ होता आणि विनायक होता.
कालचा विषय सांगितला की गर्दीच हाय.
गर्दीच आहे, माणसं पाऊल ठेवायला जागा नाही आणि तिथनंच आलो येताना तर मॉलमधनं गर्दी बी नव्हती नव्हती.
हा, गर्दी नव्हती? काय बोलती, मरणाच्या चक्काच्या होता. बरं मी काय म्हणतोय, बरं उरका, चला चला की जाऊ.
कुठं आमच्या बापाने गेलं नव्हतं पावसाने.
जायचं त्याला काय आता, अपेक्षा भंग नाही झाली पाहिजे.
दिदीला पुढे नका तुम्हाला पावसात नाही.
पूजा ताई चला.
चला मी पण तयार आहे पावसात यायला. लेकरं तेवढं तुम्ही घ्या,
नाही लेकरं आपापली सांभाळायची. मी आम्ही गाड्या चालवतो ना.
पण आम्ही फिरताना आम्ही स्कूटी चालवतो, स्कूटी घेऊन जातो.
आम्ही स्कूटी चालवतो, आम्ही स्कूटी चालवतो.
ताई बसले त्या स्कूटीवर, येते ना ताई मला.
होय होय, इथे दर्या त्यात <laughs> मित्रांनो
<laughs>
काय ते काय आहे पनीर का
शूटिंगला गेलो तर त्या तळ्यात गेली असती गाडी पाक.
नाही ताई, मी तळ्यात घालायला लागले, सरळ चाललेले. तुम्हाला वाटलं आम्ही तळ्यात चाललोय, आम्ही आमच्या आमच्या साईडने चाललो होतो.
हा कर.
तुमचा गैरसमज झाला आम्ही तळ्यात चाललोय आणि वाटलं तुम्हाला.
वा वा वा, म्हणजे तुम्ही तळ्यात चालव ना, आम्हाला म्हणताय की सरळ चाललो होतो आम्ही. वा वा वा, म्हणजे सरळ रस्ता तुमच्यासाठी तळ आहे.
हा
विनायक भाऊ जोरात ओरडलं तुम्हाला की बाबा थांबवा गाडी, तर तुम्हाला ब्रेक लागा ना.
अहो आम्हाला वाटलं कशासाठी थांबा म्हणता काय माहिती, एकदम कसा ब्रेक मारायचा, तोंडावर आपटला असतं लागलं असतं तर काय करायचं होतं मग काय तर, मग एकदम ब्रेक मारला असतं तर खरंच खरंच तळ्यात जाऊन पडलं असतं.
तळ्यातच पडलो असतो.
हिच्या बरं झालं तुम्ही हिच्या हातात स्कूटी दिलेली नाही, आयुष्यपत तुम्हाला शंभर टक्का तळ्यात नेऊन आपटलं असतं.
हो तुमच्यासारखं.
तर मित्रांनो इथं एडिटिंग चालू आहे, एक आपली वेब सिरीज चालू आहे. पण विषय असा आहे की वेब सिरीजला नाव अजून काय कन्फर्म झालेलं नाहीये. बरं तुमचं काय म्हणणं आहे बरं, वेब सिरीजला काय नाव दिलं पाहिजे?
आता काय द्यावं सुच नाही मला.
आमचं ऐकलं तर आम्ही सांगत नाही,
तुम्ही दोघं
नाही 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 नाही,
सांगितलं तर ऐका.
खरं करताय.
मिनटा मिनटाला तुमच्या स्क्रिप्टचा बदल होत्या. आम्ही हसलं की मध्येच म्हणायचं हसलेला सीन घ्यायचा.
हसलेला सीन घ्यायचा. Happy birthday to you.
Happy birthday to
मी काय म्हणतोय, भाऊ काय म्हणते, तर माझं काय म्हणणं आहे की युट्यूबवर प्रेमाचं पाखरू
हा
ते राहू दे, असं तर
असं काहीतरी नाव असतंय, पण ती युनिक नाव पाहिजे आपल्याला.
हा आता युनिक नाव विचार करावा लागेल जरा.
तुमचं पाखरू किंवा
विचार कर, हा विचार कर, काय नाव वाटतंय तुला? आपलं लव्ह स्टोरी आहे भाऊची, विनायक आणि पूजाची लव्ह स्टोरी आहे, तर काय नाव द्यायचं?
मेन माणूस तिथे मिनटा मिनटाला स्क्रिप्ट बदलत होता. म्हणजे आमच्या आमचा आमच्या नाही सांग, मला नाही सुचत.
मी काय म्हणतो तुला, स्क्रिप्टचा काय विषय ना, तुझं मत सांग, तुझं मत सांग. हा ताई, तो तुमच्या लव्ह स्टोरीचा आणि तुम्हाला कसं देणार लक्ष द्या नाही.
मला पण नाही सुचत. लव्ह स्टोरीचे आता
आता भाऊ काय म्हणतो, प्रेमाचं पाखरू, पण वेब सिरीज नाव युट्यूबवर आहे प्रेमाचं पाखरू म्हणून आहे, पण मला काय म्हणायचं त्याच्यापेक्षा युनिक नाव द्यायचं.
आहे का
काय द्यायचं?
युनिक?
आय पाच मिनिटं मामा
अजब प्रेम की गजब कहाणी.
अजब क्रम की हे डायलॉग झालाय. मी काय म्हणतो, जी बी सुचवताल तुम्ही, समजा तुम्हाला सुचलं प्रेमाचं पाखरू, तर ते तुम्ही युट्यूबवर टाका, असेल तर ते कॅन्सल केलं पाहिजे.
हा
आपल्याला नाव युनिक द्यायचंय.
घेऊन घ्यायचं म्हणजे जे युट्यूबला नाही ते द्यायचं.
हा मग
मग तिकडे जावा, त्यांना सर्च करायला लावा, हाय का बिल का पका प्रेमाचं
हाय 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 प्रेमाचं पाखरू आहे. रोहित हाय ना? हाय हाय हाय.
प्रेमाचं पाखरू.
लेकरायला लागले मला.
त्यामुळे नाव सुचवताना ना युनिक सुचवा.
बाबा पाच मिनिटं
काय
पाच मिनिटं
काय खाल्लंय तो एवढं? आवाज बसला तुझा, आवाज रडू रडू वारडू वारडू.
कोण आहे रे?
हे चिवड्या. हा कर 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 पदी दे. हा
हॅलो, हा बोल की.
कर की
अगं जरा तुझ्या मोबाईल चार्जिंग लावलाय.
परे चिवड्या. हा
फोन
रिॲक्शन द्यायला मूड नाही चिवड्याचा,
बाबा पाच
अगं फोन चार्जिंग लावला होता, फोन चालू होता म्हणून कट करत होते फोन, म्हणजे म्यूट करत होते फोन.
लय शांत खेळतय. हा बघ बघ बघ, सात वाजल्या ना आता, टाइम झाला तुझा.
बघणारच आहे. हा झाला काय
ती पोरगी तशी का करायला लागली?
आयुष्य म्हणजे तू,
तुझ्या अंगात आलंय.
सातचा टाइम झालाय, आपी कलेक्टर लागले असेल. बघ बघ.
बघते सगळं.
आयुष्य म्हणजे तू.
अरे काय त्या मालिकेने येड लावलंय.
बाबा मग
आ हम्म काय
तोंडाला मम्मी मारले.
ही सांगायचं का आता? हा ही सांगायचं कुणाचा कुणाचा घेतलाय?
आयुष.
हा बाय
दादा दादा.
काय? होय बघा निवांत बघ, टाइम झाला तुझा.
तुम्ही एक शांत बसा, मुडा झालेला आहे मग हे करू नका.
आपी कलेक्टर मोड हाफ झाला म्हणजे मग आमचा काय, मी नाही म्हणतो काय.
हा, तुम्ही जाय पहिलं नाही तोंड यायचं.
मग उठ, चल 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 पावसात चल चल, पडून दे लेकरा आवाज. आधीच तर ह्या परीचा आवाज बसलाय का नाही तुला? आवाज बसला ना तुझा? झाले का नाही एडिटिंग? तर लवकरच एपिसोड येतोय, रविवारी पडणार आहे एपिसोड सकाळी दहा वाजता. सध्या वेब सिरीजला काय नाव द्यायचं विचारचक्र चालू आहे सगळ्यांचे. होय सांगितलं नाही काय नाव द्यायचं?
मला नाही सुचत.
प्रेमाचं पाखरू तर आहे. मला तर वाटतं विनायक पूजाची लव्ह स्टोरी असं द्यावं.
हम्म.
चालतंय तसं.
तसंच वाटायलंय मला तर, विनायक पूजाची लव्ह स्टोरी. किती कडू आहेस ग.